कोमल नावाच्या एक शिक्षिका 3 वर्षापूर्वी सरकारी शाळेत शिक्षिका पदावरून निवृत्ती झाल्या होत्या आणि त्यांच्या पतीसोबत आनंदित जीवन जगत होत्या. पण साथीच्या आजाराने त्यांच्या पतीला दुर्दैवाने मृत्यू आला. त्यांच्या जाण्याने कोमलजी खूप तुटल्या. मग त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या आग्रहास्तव त्या त्यांच्यासोबत मुंबईत आल्या. त्यांचे आयुष्य पूर्णपणे बदलले. तिने तिचा नवरा तर गमावलाच होता, पण सोबतच तिने तिचे वर्षांचे कुटुंब आणि सुखदुःखात नेहमीच तिच्यासोबत असणारा परिसरही गमावला होता. महानगरातील एका पार्क बेंचवर शांतपणे बसून कोमलजी विचारात हरवली होती. सकाळची वेळ होती. काही लोक फिरायला आले होते, काही योगा करत होते आणि कुठेतरी काही वृद्ध लोक बसून त्यांचे जुने दिवस आठवत होते. पण कोमलजी त्यांच्या जगात मग्न होत्या. तेव्हा अचानक एका मोठ्या आवाजाने त्यांचा अंतस्वर मोडला. हसत राहा, आयुष्य सुंदर आहे." कोमलजीने पाहिले की जवळच्या बेंचवर बसून सुमारे 65 ते 70 वर्षांचा एक वृद्ध तिच्याकडे पाहून हसत होता. इच्छा नसतानाही कोमलजी हसली. या अनोळखी शहरात तिच्याशी पहिल्यांदाच कोणीतरी बोलले होते. तो म्हातारा म्हणाला की, "माझे नाव सुभाष आहे. मी जवळच्याच इमारतीत राहतो. मला मला तुम्ही खूप अस्वस्थ दिसत आहात. तुम्ही भूतकाळ विसरून पुढे जायला हवे आहे." असे बोलून म्हातारा पुन्हा फिरायला गेला. आणि त्याच्या जाण्यानंतर कोमलजी स्वतःशी म्हणाली, ज्यांच्या आयुष्यात दुःख नसते त्यांना जीवन सुंदर वाटते. ज्ञान तर सगळेच देतात, पण आपल्यासोबत काय घडत आहे ते फक्त आपल्यालाच कळते. आता कोमलजी दररोज उद्यानात येऊ लागली आणि जवळजवळ दररोज ती सुभाषजींना नमस्कार म्हणायची. एके दिवशी सुभाषजींनी विचारले, "तुम्ही बाहेरून कुठून आला आहात का?" तर कोमलजी म्हणाल्या, "खरं तर मी पूर्वी कानपूरमध्ये राहत होती. माझा मुलगा आणि सून दोघेही काम करतात, पण माझा नातू आजारी आहे. त्यामुळे माझा मुलगा आणि सून मला त्याची काळजी घेण्यासाठी इथे घेऊन आले आहेत. माझ्या पतीच्या निधनानंतर मी कानपूरमध्ये पूर्णपणे एकटी होते. माझ्या मुलीचे सासरचे लोक मुंबईत आहेत. मी इथे असा विचार करून आले होते की मला कधीतरी माझ्या मुलीलाही भेटायला मिळेल." मग सुभाषजी म्हणाले, "चला, मी तुम्हाला त्याच वयाच्या इतर लोकांशी तुमची ओळख करून देतो. खरं तर आम्ही एकमेकांचे वाढदिवस साजरे करतो. कधी कधी सणाला सुद्धा आम्ही एकत्र भेटून शुभेच्छा देतो." हे ऐकून कोमलजी आनंदित झाली आणि तिने त्यांच्या ग्रुपमध्ये सामील होण्याची इच्छा व्यक्त केली. आता सुभाषजींनी त्यांच्या ग्रुपमधील इतर सदस्यांची ओळख करून दिली आणि कोमलजींना त्या ग्रुपमध्ये समाविष्ट केले. त्या ग्रुपमधील बहुतेक लोकांनी त्यांचे जीवनसाथी गमावले होते, पण कोमलजी आश्चर्यचकित झाली की सर्वजण आनंदी होते आणि ऊर्जेने भरलेले जीवन जगत होते.
त्या लोकांना भेटल्यानंतर कोमलजीचे दुःख हळूहळू कमी होऊ लागले. दररोज सकाळी आणि संध्याकाळी ती सर्वांसोबत वेळ घालवू लागली. कोमलजी बऱ्याचदा तिच्या मुलीला फोन करून पार्कमध्ये येणाऱ्या वृद्ध लोकांबद्दल सांगत असे. तिच्या मुलीला तिच्या वयाच्या लोकांशी तिच्या आईच्या संवादाबद्दल ऐकून खूप आनंद होत असे. एके दिवशी कोमलजींच्या लक्षात आले की पार्कमध्ये येणारे सर्व वृद्ध लोक तिच्यापेक्षा वयस्कर होते, पण सगळेच तंदुरुस्त होते आणि स्वतःला अपडेटेड ठेवत होते. घरी आल्यानंतर तिने आरशात तिचा चेहरा पाहिला तेव्हा तिला वाटले की ती वेळेआधीच वयस्कर झाली आहे. असा विचार करून तिने बाजारातून हेअर कलर विकत घेतला आणि केस रंगवले. मग तिने कपाट उघडले आणि तिच्या पतीने दिलेली सर्वात सुंदर साडी घातली आणि आरशात पाहत हसत स्वतःशीच बोलत होती. संध्याकाळी ती पार्कमध्ये जाण्यासाठी बाहेर पडताच तिच्या सुनेची नजर तिच्यावर पडली. हे पाहून ती म्हणाली, हे सगळं काय आहे? आईने तिने लगेच तिच्या पती अमितला फोन केला की बघ तुझ्या आईला काय झालंय, हे रंगीत संगीत कपडे घालण्याचे वय आहे का त्यांचे? मुलगा घरी आल्यानंतर मुलाने तिच्याकडे पाहताच तो हसायला लागला. मग सून म्हणाली, आई तुम्ही हे सगळं घालण्याच्या वयाच्या नाहीत आणि आता वडीलही राहिले नाहीत. मुलगा आणि सुनेचे वागणे पाहून कोमलजींचे मन तुटले आणि ती शांतपणे तिच्या खोलीत जाऊन बसली. आता तिला पार्कमध्ये जायचं नव्हतं. ती विचार करू लागली की आज मी चांगली तयारी केली तर काय गुन्हा केला असेल? आजपर्यंत मी माझ्या सुनेला कधीही कोणत्या गोष्टींसाठी थांबवले नाही. ती तिच्या मनाप्रमाणे कपडे घालते आणि खाते. ती कधीही बाहेर जाते आणि येते. पण मला नेहमीच वाटायचे की काय बदललं आहे, मोठ्या शहरांमध्ये लोक आधुनिक आहेत. आज मी स्वतःबद्दल थोडे विचार केले आणि त्यांनी माझी खिल्ली उडवली. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. मग तिच्या मोबाईलवर तिच्या ग्रुप बेंचचे फोन येऊ लागले. त्यावेळी कोमलजी अस्वस्थ झाली आणि स्वतःशीच म्हणाली, नाही, मी माझे आयुष्य माझ्या इच्छेनुसार जगेन. हे बोलून त्या खोलीतून बाहेर पडल्या आणि पार्कमध्ये गेल्या. आता कोमलजी ती स्वतःसाठी जगू लागली. तिला तिच्या पेन्शनमधून चांगले पैसे मिळत होते, जे आजपर्यंत ती तिच्या मुलाला आणि सुनेला देत होती. पण या महिन्यात तिने ते पैसे स्वतःवर खर्च केले. तिने पार्कमध्येही अनेक मित्र बनवले होते, ज्यांच्यासोबत ती बाजारात जायची आणि तिचे आवडते कपडे आणि वस्तू खरेदी करायची. पण हे सर्व ऐकून सुनेला त्रास होत असे आणि ती तिच्या नवऱ्याच्या कानात कुजबुजत म्हणायची, की तू का थांबवत नाहीस आईला? त्या खूप फालतू खर्च करू लागल्या आहेत. त्या मला आता एक पैसाही देत नाहीत. एकतर त्यांच्या येण्यामुळे आपले खर्चही वाढले आहेत. पत्नीच्या बोलण्यावर कोमलजीचा मुलगा अमित आईकडे आला आणि म्हणाला, आई, तू यावेळी मला तुझे पेन्शनचे पैसे का दिले नाहीत? हे ऐकून कोमलला आश्चर्य वाटले. तेवढ्यात तिची सून म्हणाली, अरे वा, ह्या वयात इतका फालतू खर्च करणे चांगले आहे का? तुम्ही पार्कमध्ये जाऊ लागल्यापासून तुम्ही खूप वेगळे वागत आहात. त्याचवेळी कोमलजी म्हणाली, सुनबाई, मी तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य दिले आहे, त्यामुळे आता तुम्ही माझे स्वातंत्र्य ठरवणार नाही. मी जे काही करेन ते मी माझ्या इच्छेनुसार करेन. हे ऐकून मुलगा आणि सून दोघेही गप्प झाले. कोमलजी स्वयंपाक करण्यात खूप हुशार होती. एके दिवशी तिने घरी गाजराचा हलवा बनवला. नंतर ती तिच्या गटातील सदस्यांसाठी पार्कमध्ये घेऊन गेली आणि सर्वांना खायला देऊ लागली. पण सुभाषजींनी तो घेण्यास नकार दिला. मग कोमलजीने विचारले, तुम्हाला गाजराचा हलवा आवडत नाही का? सुभाषजी म्हणाले, मला गाजराचा हलवा खूप आवडतो, पण मला मधुमेह आणि रक्तदाबाचा त्रास आहे, म्हणूनच मी गोड गाजराचा हलवा खाऊ शकत नाही. म्हणूनच मी गाजराचा हलवा सोडला आहे. मग कोमलजी म्हणाले, तुमच्या घरी कोणी नाही आहे का? सुभाषजी यावर काही बोलू शकले नाही. त्यांच्या डोळ्यांतून अश्रू बाहेर आले आणि ते शांतपणे घरी गेले. 2 दिवस झाले, पण सुभाषजी पार्कमध्ये आले नव्हते. जेव्हा तिने गटातील सदस्यांना विचारले तेव्हा तिला कळाले की ते फोनही उचलत नव्हते. मग कोमलजी मनातल्या मनात त्यांची काळजी करत होत्या. ती घरी जाण्यासाठी पार्कमधून बाहेर पडताच तिची पावले आपोआप सुभाषजींच्या घराकडे वळाली. तिने त्यांचे घर शोधले आणि त्यांच्या दारावरची बेल वाजवली. सुभाषजी डळमळीत पावलांनी चालत गेले आणि दार उघडले. ओमजींना दारात उभे असलेले पाहताच ते थक्क झाले आणि मग त्यांना आत बोलवले. कोमलजी त्यांची अवस्था पाहून आश्चर्यचकित झाल्या आणि म्हणाल्या, तुमची तब्येत खूप खराब आहे, पण तुमची काळजी घेण्यासाठी घरी कोणी नाही का? मग सुभाषजी म्हणाले, खरं तर मी एकटाच राहतो. हे ऐकून कोमलजींना खूप अस्वस्थ वाटले. इतका उत्साही माणूस आणि तरीही एकटाच कसा? मग कोमलजींनी गटातील इतर सदस्यांना बोलावले. सुभाषजींनी खूप नकार दिला, पण कोमलजी म्हणाल्या, तुम्ही काय म्हणत आहात? ज्या व्यक्तीने मला जगायला शिकवले मी त्याला एकटे कसे सोडू शकते? थोड्याच वेळात त्यांच्या मदतीने कोमलजींनी सुभाषजींना डॉक्टरांकडे घेऊन गेली. औषधं देत असताना डॉक्टरांनी त्यांना वेळेवर आणि चांगल्या आहारासह औषधं घेण्यास सांगितले, पण त्यांना जेवणाची समस्या होती. कोमलजीसोबत गटातील इतर 2 महिलांनी सदस्यांनी दिवसातून 3 वेळा त्यांच्या घरी स्वयंपाक करण्याची आणि अन्न पाठवण्याची जबाबदारी घेतली. वेळोवेळी कोमलजी देखील त्यांना औषधं घेण्यास सांगत राहिल्या. काही दिवसातच सुभाषजी पूर्णपणे बरे झाले आणि पुन्हा उद्यानात येऊ लागले. एके दिवशी कोमलजींनी त्यांना विचारले, तुमचे या जगात कोणी नाही का? आज सुभाषजींनी कोमलजींचे शब्द टाळू शकले नाही आणि त्यांनी त्यांच्या भूतकाळातील 3 पाने एक एक करून उलटायला सुरुवात केली आणि हसत हसत म्हणाले, ते दिवस होते जेव्हा मी माझ्या पत्नीशी लग्न केले आणि तिला घरी आणले. आमची खूप सुंदर स्वप्ने होती. तुम्हाला माहीत आहे कोमलजी, लग्नानंतर 10 वर्ष आम्हाला मुलबाळ झालेच नाही आणि आम्ही बराच काळ वैद्यकीय उपचार केले. मग एके दिवशी आनंदाची बातमी आली आणि आमचा मुलगा जन्माला आला. आम्ही आमच्या छोट्या कुटुंबात खूप आनंदी होतो, पण कदाचित देवाला तो आनंद मान्य नव्हता. माझा मुलगा नुकताच 5 वर्षांचा झाला होता जेव्हा एके दिवशी मला कळाले की माझ्या पत्नीला कर्करोग झाला आहे आणि जेव्हा मला हे कळाले होते तोपर्यंत खूप उशीर झाला होता. काही दिवसांनी ती हे जग सोडून कायमची निघून गेली. नातेवाईकांनी मला पुन्हा लग्न करण्याचा सल्ला दिला, पण मी माझा एकुलता एक मुलगा माझ्या सावत्र आईला सोपवून इच्छित नव्हतो. मी एकट्याने त्याला आई आणि वडिलांचं दोघांचंही प्रेम दिलं, पण मी त्याला कधीही काही कमी पडू दिले नाही. पण माझ्या मुलाने असे काही केले की मला सांगायला देखील लाज वाटते. तो एका महिन्यासाठी अमेरिकेला जात आहे असे सांगून निघून गेला आणि त्यानंतर मला कळाले की आम्ही ज्या घरात राहत होतो त्या मुलाने अमेरिकेला जाण्यापूर्वी ते घर विकले होते आणि खरेदीदारांना 2 महिन्यांनी घर रिकामे करण्यास सांगितले होते. त्यानंतर मुलगा इथे पुन्हा कधीच आला नाही. सुभाषजी डोळ्यात अश्रू आणत म्हणाले, जर मी माझे निवृत्तीचे पैसे FDमध्ये ठेवले नसते तर आज मी रस्त्यावर आलो असतो. त्या पैशांनी मी हे 2 खोल्यांचे घर विकत घेतले आणि इथे राहू लागलो. हे सांगत असताना त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. कोमलजीने त्यांना प्रोत्साहन दिले आणि म्हणाली, तुम्ही तर तेच आहात की जे मला सांगत होते की तुम्ही नेहमी हसत राहायला पाहिजे आणि आता तुम्हीच दुहत आहात. त्या दोघांनाही एकमेकांचे एक मित्र दिसले ज्याच्यासोबत ते त्यांचे सुखदुःख शेअर करू शकत होते. एके दिवशी जेव्हा कोमलजी पार्कमध्ये गेली तेव्हा तिला आश्चर्य वाटले की ग्रुपमधील सर्वांनी एक मोठा केक ऑर्डर केला होता. जिथे पोचताच सर्वांनी मोठ्याने म्हटले, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा कोमलजी. कोमलजीला स्वतःला आठवतही नव्हते की आज तिचा वाढदिवस आहे. सर्वांचे इतके प्रेम पाहून तिच्या डोळ्यांतून आनंदाचे अश्रू वाहू लागले. केक कापल्यानंतर सर्वांनी आपापल्या मोबाईलवर फोटो काढले. सर्वांनी कोमलजींना एक अतिशय सुंदर साडी भेट दिली होती. मग कोमलजींनी विचारले, पण आज माझा वाढदिवस आहे हे तुम्हाला कसं कळाले? मग सुभाषजी म्हणाले, आम्हाला सोशल मीडियावरून सर्व काही कळते. वाढदिवस साजरा केल्यानंतर कोमलजी भेटवस्तू घेऊन घरी पोहोचली आणि तिने ती साडी जेवणाच्या टेबलावर ठेवली. काही वेळाने सुनेची नजर त्या साडीवर पडताच ती म्हणाली, अरे किती सुंदर साडी आहे, तू माझ्यासाठी आणली आहेस का अमित? मग अमित आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, नाही नाही, मी ती आणली नाही. मग कोणी फ्रेश होऊन आल्या आणि म्हणाले, ही साडी माझी आहे सुनबाई. मग सुनबाई म्हणाली, आई साडी खूप सुंदर आहे, पण तुम्ही ती कधी घालणार? मी ती साडी घेईन. असे म्हणत तिने साडी उचलण्यासाठी हात पुढे करताच कोमलजींनी ती साडी उचलली आणि म्हणाली, नाही सुनबाई, ही साडी माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. सून तिच्या सासूच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिली. मग कोमलजी म्हणाली, खरं तर आज माझा वाढदिवस म्हणून ग्रुपमधील सर्व लोकांनी मला पार्कमध्ये भेट दिली आहे. हे ऐकून मुलगा आणि सून दोघेही आश्चर्याने म्हणाले, आज तुझा वाढदिवस आहे का? असे म्हणत दोघांनी लाजेने मान खाली घातली. मग त्यांचा मुलगा म्हणाला, आई, तू कधी तुझा वाढदिवस साजरा करत नाहीस, म्हणूनच आम्हाला आठवले नाही. त्या क्षणी कोमलजी जुन्या आठवणींमध्ये हरवून गेली, जेव्हा तिच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त ती दिवसभर स्वयंपाकघरात उभी राहून त्याचे आवडतीचे पदार्थ बनवायची आणि संध्याकाळी त्यांच्या मित्रांना बोलावून पार्टी करायची. पण मग ती विचार करू लागली की काळाची बाब आहे. जेव्हा मुलगा आणि सून त्यांच्या आयुष्यात आनंदी असतात तेव्हा मोठ्यांनी स्वतःसाठी जगले पाहिजे. पण सुनेला तिच्या सासूमध्ये झालेला हा बदल आवडला नाही. एके दिवशी कोमलजी पार्कमध्ये गेल्या. ती तिचा मोबाईल सोबत घेऊन जायला विसरली. त्या दिवशी सून आणि मुलगा लवकर घरी आले. जेव्हा सुनेने सासूचा मोबाईल दिसला तेव्हा तिने तो उचलला आणि तो फोन तपासायला सुरुवात केली. पण जेव्हा तिला दिसले की तिची सासू आणि फेसबुकवर आहे तेव्हा ती संतापली आणि सुभाषजींनी आईला पाठवलेले गुड नाईट, गुड मॉर्निंगचे मेसेज अमितला दाखवू लागली. आता मुलगाही आईमध्ये दोष शोधू लागला आणि मग काय, कोमलजी घरी येताच मुलगा आणि सून दोघेही जणू काही तिच्यावर हल्लाच करायला तयार बसले. आईला काहीही बोलण्याची संधी देता त्यांनी तिच्या चारित्र्यावर बोटे दाखवायला सुरुवात केली. मग कोमलजी स्तब्ध झाली आणि मग स्वतःला सावरत म्हणाली, सुनबाई, 2 दिवसांपूर्वी तू तुझ्या ऑफिसच्या मैत्रिणींसाठी घरी एक पार्टी आयोजित केली होती, ज्यामध्ये तुमच्या ऑफिसमधील सर्व मित्र आले होते, ज्यामध्ये पुरुष आणि महिला दोघेही होते. पण मी तुमच्या चारित्र्यावर बोटे उचलले नाही. मग तुम्ही माझ्याबद्दल असे कसे बोलू शकता? कोमलजींच्या तोंडून हे स्पष्ट उत्तर ऐकून त्यांची सून शब्दही न देता पाय मारत तिच्या खोलीत गेली. दुसऱ्या दिवशी त्यांचा मुलगा आणि सून ऑफिसमधून घरी निघून गेल्यानंतर कोमलजी त्यांच्या नातवासाठी जेवण बनविण्यासाठी स्वयंपाकघरात गेल्या. बरोबर जमिनीवर सांडलेल्या पाण्यामुळे तिचा पाय घसरला आणि ती जोरात जमिनीवर पडली. तिच्या हाताला गंभीर दुखापत झाली आणि तिच्या कमरेतही खूप वेदना होत होत्या. तिच्या नातवाने ताबडतोब त्यांच्या वडिलांना फोन करून संपूर्ण परिस्थिती सांगितली आणि त्यांना लवकर येण्यास सांगितले. जेव्हा डॉक्टरांनी तपासणी केली तेव्हा असे आढळले की तिच्या हाताच्या हाडात फ्रॅक्चर आहे. डॉक्टरांनी तिच्या हातावर प्लास्टर लावला आणि तिला औषधे दिली आणि संध्याकाळपर्यंत तिला घरी पाठवले.
पण आता तिने पार्कमध्ये जाणे बंद केले होते. सुभाषजी जेव्हा तिला फोन करायचे किंवा मेसेज करायचे तेव्हा ती काही उत्तर देत नव्हती. ती शांतपणे झोपून रडायची. मोलकरीण स्वयंपाक करायची आणि जेवण तयार ठेवायची आणि मुलगा आणि सून दररोज कामावर जायचे. दोघांपैकी कोणालाही एक दिवस सुट्टी घेणे अशक्य वाटले नाही. कोमलजींना उठणे आणि बसणे देखील त्रासदायक वाटायचे, पण कोणाला तिची पर्वा नव्हती. एके दिवशी ग्रुपमधील सर्व वयस्कर सदस्य तिच्या घरी आले. काहींच्या हातात फुले होती, काहींच्या हातात लवकर बरे व्हा असे कार्ड. काहींनी त्यांच्यासाठी खायला आणले होते. त्यांना पाहून बेडवर पडलेल्या कोमलजींना असे वाटले की तिला स्वतःचे कोणीतरी सापडले आहे. तिच्या चेहऱ्यावर हास्य पसरले. हसत आणि बोलत सर्वांनी स्वादिष्ट पदार्थांचा आस्वाद घेतला. असाच एक तास गेला. आता कोमलजी काळजीत पडू लागली होती, कारण तिचा मुलगा आणि सून येण्याची वेळ झाली होती. तिला आता भीती वाटत होती की तिची सून काय म्हणेल. त्याचवेळी दारावरची बेल वाजली आणि मुलगा आणि सून आत आले आणि आतले दृश्य पाहून त्यांना आश्चर्य वाटले. सर्वजण निघून गेल्यानंतर तिची सून म्हणाली, हे माझे घर आहे की धर्मशाळा? आमच्यासमोर तुम्ही खूप दुःख असल्याचे भासवता आणि आमच्या मागे तुम्ही तुमच्या मित्रांना बोलवता आणि घरी पार्टी करता. थोडी लाज बाळगा. तुमच्या ह्या कृतीचा आमच्या मुलावर काय परिणाम होईल? तिच्या सुनेकडून हे ऐकल्यानंतर कोमलजी शांतपणे पडून राहिली. आज तिला तिच्या नवऱ्याची खूप आठवण येत होती. ती विचार करू लागली की जोपर्यंत ते माझ्यासोबत होते तोपर्यंत कोणीही माझ्यावर बोट दाखवू शकत नव्हते आणि आज मला अपमानाचे कडू घोट पिण्यास भाग पाडले जात आहेस. दिवस जाऊ लागले आणि सुमारे 1.5 महिन्यानंतर कोमलजींचा प्लास्टर काढला. आता ती पुन्हा पार्कमध्ये जाऊ लागली आणि हळूहळू तिचे हास्य परत येऊ लागले. पण तिच्या सुनेचे टोमणे काही थांबत नव्हते आणि मुलगा ते ऐकून सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करत असे. एके दिवशी घरातील वातावरणाने अस्वस्थ होऊन कोमलजींनी ठरवले की आता पुरे झाले. जीवनाची संध्याकाळ आली आहे आणि हे जीवन कधी संपेल कोणास ठाऊक. म्हणून त्याआधी मला स्वतःसाठी जगायचे आहे. मला जे आवडेल ते करायचे आहे. एके दिवशी मुलगा आणि सुनेचे घर सोडून तिने एक निर्णय घेतला आणि समोरच्या इमारतीत 2 खोल्यांचा फ्लॅट भाड्याने घेतला. मुलाने तिला थांबवण्याचा प्रयत्न केला तेव्हा कोमलजीने स्पष्टपणे सांगितले की आता तिला कोणावरही ओझे व्हायचे नाही. मग तिची सून म्हणाली, हो, आता तुम्हाला कोणाची भीती राहिली नाही. आता तुम्ही मुक्तपणे फिरा. परंतु रागवण्याऐवजी कोमलजी हसत म्हणाली, अगदी आता मी माझी अपूर्ण राहिलेली स्वप्न पूर्ण करीन. तिने तिचे सामान पॅक केले आणि तिच्या फ्लॅटमध्ये राहायला गेली. त्यांना एवढी पेन्शन मिळत होती की त्या मोलकरीण ठेवून आपला खर्च सहज भागवू शकत होत्या. आता कोमलजी आरामात आयुष्य जगत होती. तिचा मुलगा आणि नातू कधी कधी तिला भेटायला येत असे.
पण सून आता फार त्रास देत नव्हती. बऱ्याचदा सुभाषजी तिच्या घरी संध्याकाळचा चहा घेत असत. बऱ्याचदा उद्यानातील इतर वयस्कर लोकही त्यांच्या घरी येत असत. आता कोमलजींना मोकळीक वाटत होती. कोमलजींनी त्यांच्या मुलीला वेगळे राहण्याबद्दल सांगितले. या गोष्टीमुळे तिला थोडे दुःख झाले, पण एक दिलासाही मिळाला का तिची आई आता तिच्या इच्छेनुसार जगू शकेल. एके दिवशी कोमलजी आश्चर्यचकित झाली जेव्हा तिने तिच्या सुनेला तिच्या मुलासह तिच्या घराच्या दाराशी येताना पाहिले. ती काही विचारण्यापूर्वी तिची सून पटकन आत आली आणि म्हणाली, आई, तुम्हाला काही लाज शिल्लक आहे की नाही? तुम्हाला माहीत आहे का समाजातील लोक तुमच्याबद्दल काय बोलत आहे? तुमच्या आणि सुभाषजीमध्ये काय चाललं आहे? मग कोमलजी म्हणाल्या, बेटा, लोक काय म्हणत आहे याचा माझ्यावर काही परिणाम होत नाही. मला फक्त एवढंच माहीत आहे की मी आयुष्यभर माझ्या जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. मी स्वतःबद्दल विचार करणे सोडून दिले होते. मला माझे उर्वरित आयुष्य आनंदाने घालवायचे आहे आणि मला वाटत नाही की कोणालाही याची समस्या असावी. आणि सुभाषजीबद्दल बोलायचेच झाले तर त्यांनी मला जगायला शिकवले आहे, नाहीतर मी पूर्णपणे तुटले होते. मग तिचा मुलगा म्हणाला, पण आई, तुला माहीत नाही, असे लोक प्रेम दाखवून इतरांना लुटतात. कोमलजी म्हणाल्या, बेटा, मी माझे केस उन्हात पांढरे केले नाहीत आणि तरीही ज्याला आपल्याच लोकांनी लुटले आहे त्याला इतर लोकांनी कसे लुटतील? आणि माझ्याकडे असे काय उरले आहे की कोणी मला लुटले? त्याचवेळी दाराबाहेर उभे राहून सर्व काही ऐकत असलेले सुभाषजी घरात आले आणि त्यांना पाहताच कोमलजींचा मुलगा आणि सून अवाक झाली. ते उठून बाहेर जाऊ लागले. सुभाषजी त्यांना म्हणाले, बेटा, कोमलजींना लाज वाटायला हवी असे त्यांनी काय केले नाही. उलट सर्वांना अभिमान वाटेल असेच काम ते करत आहे. लाज तर तुमच्यासारख्या लोकांना वाटायला हवी, कारण तुमच्यासारखे लोक एखाद्याच्या चारित्र्याचा न्याय करण्यापूर्वी एकदाही विचार करत नाही. तुम्हाला तुमची आई काय करते हे जाणून घ्यायचे आहे का? सुभाषजी हे बोलताच कोमलजीने त्यांना गप्प राहण्याचा इशारा केला, पण ते थांबणार नव्हते. ते म्हणाले की दररोज सकाळी आणि संध्याकाळी जेव्हा आम्ही सर्वजण बागेत बसतो तेव्हा समाजात काम करणाऱ्या महिलांची मुले तिथे फिरत असतात. ते लहानपणीच वाईट सेवेने बळी पडतात. त्या गरीब लोकांना त्यांच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी पुरेसे पैसे नाहीत. तुमच्या सासूबाई त्या मुलांना शिक्षण देण्याचे उदात्त काम करू इच्छितात. त्यांना एक शाळा उघडायची आहे, जेणेकरून शिक्षणापासून वंचित असलेल्या सर्व गरीब मुलांना मोफत शिक्षण देता येईल. तुमची आई गरिबांना मदत करून तिचे वृद्धापकाळ सार्थ करू इच्छिते. अनेकदा आम्ही एकत्र बसून या विषयावर योजना बनवतो. आम्ही एका NGOशी देखील बोलत आहेत, जी या कामात आम्हाला मदत करेल. तुमच्या आईचे वर्षानुवर्ष स्वप्न आता पूर्ण होणार आहे. पण आज माझ्याबद्दल आणि तुमच्या आईबद्दल तुमचे विचार ऐकल्यानंतर मला असे वाटते की माझा मुलगा मला लवकर सोडून गेला हे बरेच झाले. एक मुलगा आणि सून त्यांच्या आईबद्दल असे विचार करू शकतात हे आश्चर्यकारक आहे. तू ऑफिसमध्ये कोणाशीही हसत नाहीस किंवा बोलत नाहीस का? जेव्हा तुझ्या आईने तुझ्यावर कोणतेही बंधने घातले नाही तर तू हे कसे करू शकतो? कोमलजींच्या मुलाकडे आणि सुनेकडे ह्या गोष्टींना उत्तर नव्हते. ते शांतपणे निघून गेले. आज सुभाषजींनी रागावले होते म्हणून कोमलजी म्हणाली, चला ह्या गोष्टी सोडा, मी चहा बनवते आणि तुमचा राग शांत करते. हे ऐकून सुभाषजी हसले आणि म्हणाले, आपल्या कष्टाचे फळ मिळाले आहे. आपल्याला NGOकडून शाळा सुरू करण्यासाठी जवळच एक इमारत मिळाली आहे. हे ऐकून कोमलजी खूप आनंदी झाल्या. लवकरच त्या इमारतीचे शाळेत रूपांतर झाले. सर्वांनी मनापासून मदत केली. सुरुवातीला फक्त थोडीफार मुले शाळेत येत होती, पण हळूहळू त्यांची संख्या वाढत गेली. लवकरच त्यांची शाळा चर्चेचा विषय बनली. कोमलजी आणि तिच्यासोबत काम करणाऱ्या इतर वडीलधाऱ्यांनाही जगण्याचा एक उद्देश मिळाला. एके दिवशी कोमलजींची मुलगी काही दिवसांसाठी तिच्याकडे आली तेव्हा ती तिच्या भावाला आणि वहिनीला भेटायला गेली. तेव्हा त्यांनी तिला सुभाषजींबद्दल सांगितले. त्यांनी असेही म्हटले की तिने तिच्या आईला समजावून सांगावे, पण त्यांच्या मुलीला तिच्या आईमध्ये कोणतेही वाईट दिसले नाही. उलट तिने पाहिले की तिच्या आईच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य आले आहे. ती तिचे म्हातारपण खूप आनंदाने जगत होती आणि सुभाषजी तिला पूर्णपणे पाठिंबा देत होते. त्यांची मैत्री स्वार्थाच्या पलीकडे आणि या जगाच्या समजुतीच्या पलीकडे होती. एकटे बसून हे सर्व विचार करत असताना कोमलजींच्या मुलीची नजर जवळच असलेल्या वर्तमानपत्रावर पडली आणि त्यात छापलेल्या एका बातमीने तिचे लक्ष वेधले. जेव्हा मुले स्वतःच स्वतःला तुम्हाला म्हातारपणी सोडून जातील तेव्हा एकटी आई किंवा एकटे वडील कुठे जातील? म्हातारपणी एकटेपणा दूर करण्यासाठी 65 वर्षाच्या एका पुरुषाने 63 वर्षांच्या एका महिलेशी लग्न केले. दोघेही पुन्हा आपले घर व्यवस्थित करून खूप आनंदी आहे. ही बातमी वाचल्यानंतर कोमलजींच्या मुलीच्या मनात एक कल्पना आली. जेव्हा सुभाषजींनी कोमलजींच्या घरी आले तेव्हा तिने तिच्या आई आणि सुभाषजींसमोर एक लग्नाचा प्रस्ताव ठेवला आणि म्हणाली की तुम्ही जग तुमच्या दोघांचे हे नाते समजू शकत नाही, मग तुमच्या ह्या नात्याला नाव का देऊ नये? तुम्ही दोघे एकमेकांचे जीवनसाथी बनू इच्छिता का? मग कोमलजी म्हणाली, तू काय म्हणत आहेस? हे जग काय म्हणेल? पण तिचे बोलणे ऐकून सुभाषजी काही वेळ गप्प राहिले. त्यांच्या मनात बरेच काही चालू होते. कोमलजींचा राग पाहून त्यांनी काहीही बोलणे योग्य ठरवले आणि ते त्यांच्या घरी परतले. मग कोमलजींच्या मुलीने तिला समजावले, आई, जर तुम्हाला आयुष्यात एक चांगला जोडीदार मिळाला तर त्याच्यासोबत चालण्यात काहीच हरकत नाही. कोमलजी तिच्या नवऱ्याच्या फोटोसमोर बसून विचार करत होत्या. तिचे मन अस्वस्थ होते. ती विचार करू लागली की मी माझ्या नवऱ्याला फसवू शकत नाही. पण दुसऱ्या क्षणी विचार आला की माझ्या नवऱ्यालाही असेच वाटत होते की माझ्या ओठांवर नेहमी हास्य असावे. माझ्या डोळ्यात अश्रू पाहून त्यांनाही शांती मिळणार नाही आणि जर मग आमच्या मैत्रिणीला नात्याचे नाव दिले तर जग गप्प बसेल. सुभाषजींनाही त्या नात्याबद्दल काहीच हरकत नव्हती. फक्त एकच काळजी होती की कोणी त्या दोघांवर बोट दाखवू नये. पण जेव्हा ही बातमी कोमलजींच्या मुलापर्यंत पोहोचली तेव्हा तो रागवला. पण दोघेही या नात्यांविरुद्ध ठाम होते. समाजात प्रत्येकजण त्यांच्याबद्दल बोलत होता. कोणी त्यांच्या धाडसाचे कौतुक करत होते, त्यांच्या शौर्याचे कौतुक करत होते, तर कोणी कुजबुजत होते. 2 दिवस उलटले. अचानक पत्रकार लोक कोमलजींच्या शाळेबाहेर पोहोचले आणि तिला या नात्याबद्दल प्रश्न विचारू लागले. पण कोमलजींना आश्चर्य वाटले की ही बातमी त्यांच्यापर्यंत गेलीच कशी? आणि दुसरीकडे कोमलजींची सून मागे उभी राहून हसत होती आणि विचार करत होती, किती धाडसी महिला आहे. आता जेव्हा ती संपूर्ण जगाला उत्तर देईल तेव्हा तिला कळेल की सगळीकडे गोंधळ उडाला होता. पण कोमलजींनी ठरवले होते की आज ती गप्प राहणार नाही. जेव्हा पत्रकारांनी विचारले, हे खरे आहे का? ह्या वयात तुम्ही सुभाषजींशी लग्न करणार आहात का? तुम्ही तुमच्या शाळेतील मुलांना हे शिकवणार आहात का? कोमलजींनी स्वतःला बळकटी देत एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, हे अगदी खरे आहे की आपण दोघे लग्न करणार आहोत, पण यासाठी आपल्याला कोणी जबरदस्ती करत आहे तर हा समाज लग्न करण्याचा आपल्याला उपदेश फक्त आपल्याला एकटेपणा वाटणे आहे. तो एकटेपणा जो आजच्या पिढीने आपल्याला दिला आहे. आपण झाडाची सुकलेली पाने आहोत. आपण कधी गळून पडू हे आपल्यालाही माहीत नाही, पण जोपर्यंत आपण झाडाशी जोडलेला आहोत तोपर्यंत आपल्याला खत पाणी देणे देखील हवे आहे. आपल्याला हसवणे आणि कोणाशी तरी बोलणे हे देखील आवडते. जर आपण एकमेकांचे सुख दुःख वाटून घेत असलो आणि बोलतो तर हे समाजाला शोभत नाही. तेवढ्यात सुभाषजी आले आणि कोमलजींचा हात धरून म्हणाले, आपण लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून समाजासमोर आपले नाते छापले जाईल आणि आपल्याला हसण्याने आणि बोलण्याने कोणीही नाराज होणार नाही. आत्ताही जर कोणाच्या मनात काही प्रश्न असतील तर ते सांगा. तेवढ्यात गर्दीतून टाळ्यांचा आवाज येऊ लागला. या टाळ्या कोमलजी आणि सुभाषजी यांचे वयस्कर मित्र देत होते. काही वेळातच संपूर्ण शाळा टाळ्यांच्या कडकडाट गुंजली. प्रत्येकजण त्यांच्या धाडसाचे कौतुक करत होता. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा कशी वाटली मला नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब चॅनलला नक्की करा आपल्या चॅनलला. धन्यवाद.